नमस्कार, मी आज आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात घेऊन आलो आहे आणि मी तुम्हाला गौरी गणपतींना म्हणजे आपण गौर, कोणी मुखवट्याची गौर आणतो तर कोणी फुलांची गौर आणतो. तर आम्ही तर फुलांची गौर आणत असतो आणि ती गौरीबाईचं जे फूल असतं ते फूल तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, ही पानं असतात आणि ह्या पानाला हे असं फूल लागलेलं आहे आणि हा हळद आहे.
जंगली हळद.
हे बघा किती सुंदर असं हे फूल. हे फूल आम्ही गौरबाई म्हणून आणतो आणि कोणी तिरड्याची फुलं आणतात, परंतु आमच्या घरी तरी हे या हळदीचं फूल सुद्धा म्हटलं जातं, जंगली हळदीचं फूल आपण बघू शकतो.
हळदीचं.
ही हळद म्हणतात पण ही जंगली हळद आहे, परंतु याचा फुलाचा कलर किती सुंदर आहे. आम्ही लहान असताना जेव्हा ही फुलं उगवायची वरती, हे हळदीचं कोंब वरती आल्यानंतर आम्हाला माहिती असायचं हे हळदीचं कोंब वरती आलं की थोड्या दिवसातच आपले गौरी गणपती येतील. ती आशा असायची, अपेक्षा असायची आणि ती हौस असायची की बाबा आता कोंब आला त्याला, नंतर मग त्याला फुलं लागली की आता म्हणजे आता गौरी गणपती येण्याचा वेळ झालेली आहे. आणि हे फूल आपण आता घेतलेले 9 तारखेला, पुढच्या 9 तारखेलाच गणपती बाप्पा आहेत ना, 7 तारखेला गौरी गणपतीचा सण आहे आणि त्या सणासाठी वापरले जाणारे फुलं मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
7 तारखेला.
ही आमच्या गौरीबाईचं फूल, आपल्या जंगलातल्या हळदीचं फूल. Thank you.